भाजपचा विधानसभा निवडणुकीचा प्लॅन एनडीटीव्ही मराठीच्या हाती. मराठा, ओबीसी आणि आदिवासी नेत्यांवर मुख्य जबाबदारी देणार, एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष नवीन वर्षात मिळणार, धर्मेंद्र प्रधान आणि भूपेंद्र यादव यांच्या नावाची चर्चा. राज्यातील निवडणुकांनंतर नव्या अध्यक्षांची होणार नेमणूक, सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. सना तू घाबरू नकोस, हिंदी इंग्रजीनंतर मराठीही चांगलं होईल असं म्हणत अजितदादांनी नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक यांना दिली आहे पक्षाच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी. अजित पवारांचं जोरदार स्वागत करणाऱ्या नवाब मलिकांना फडणवीसांचा विरोध कायम, महायुतीत मलिकांचा समावेश. राज ठाकरे उद्यापासून विदर्भ दौऱ्यावर, उद्या गोंदियात पहिला टप्पा, प्रत्येक जिल्ह्यात मुक्काम असणार. केंद्र सरकारच्या सर्व रुग्णालयांमध्ये सिक्युरिटी गार्डची संख्या ही पंचवीस टक्क्यांपर्यंत होणार. कोलकाता रेप मर्डर प्रकरणावर केंद्राचा निर्णय. बदलापुरात आज दोन चिमुकल्यांच्या लैंगिक छळाप्रकरणी शाळेवर मोर्चा काढला जाणार, तर पोलिसांचा मोर्चेकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा. मंकीपॉक्स आजारासंदर्भात राज्य आरोग्य विभागाकडून मार्गदर्शक सूचना जारी. सर्व रुग्णालयांना सतर्क राहण्याच्या सूचना, विमानतळांवर दक्षता घेण्याचेही आदेश. सिस्कोनंतर आता जनरल मोटर्समध्ये देखील नोकर कपात. विविध देशात एक हजार जणांना काढलं, अमेरिकेत सर्वाधिक परिणाम. जम्मूमध्ये अतिरेक्यांच्या हल्ल्यात सीआयएसएफ इन्स्पेक्टर शहीद. मे पासून आतापर्यंत तब्बल अठरा जवान शहीद. शेख हसीनांविरोधात आणखी दोन मर्डर केस दाखल. बांगलादेशच्या सर्वात मोठ्या मीडिया हाऊसवर जमावाचा हल्ला. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसीय पोलंड दौऱ्यावर. चाळीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर. पोलंडवरूनच मोदी युक्रेनच्या एक दिवसीय दौऱ्यावर.